नमस्कार सगळ्यांना, मी doctor Sonali Ghongade, nutritionist and naturopath. आज TV Maharashtra news channel च्या माध्यमातून आरोग्य धनसंपदा या कार्यक्रमामधून आपल्या शरीरामध्ये आणि आपल्या बाहेरचं तापमान सध्या दोन्हीमध्ये अनुकूल वातावरण असावं. सध्या आपण सगळे बघत आहात की बाहेरचं तापमान 40 डिग्रीच्या वर गेलेलं आहे, परंतु आपल्या शरीराला साधारणतः 38 ते 40 तापमानापर्यंत आपण काय काळजी घेतली पाहिजे ते मेंटेन ठेवण्यासाठी आज आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून काही टिप्स आणि उपाययोजना बघणार आहोत. तर नक्कीच ह्याची उपाययोजना आणि आपण नेमकं काय खाल्लं पाहिजे आणि काय घेतलं पाहिजे हे ऐकूयात. सगळ्यांना नमस्कार. यावेळी जसं बाहेरचं आपण बघतोय की तापमान अतिशय वाढत चाललेलं आहे, मग अशा या तापमानामध्ये आपला हा उन्हाळा जर सुसह्य करायचा असेल तर आपण नेमकं आपल्या आहारामध्ये काय असं घेतलं पाहिजे की आपल्या शरीराचं तापमान हे थंड झालं पाहिजे किंवा टेम्परेचर हे नॉर्मल असलं पाहिजे. कारण इतक्या या उन्हाळ्यामध्ये आपल्याला उन्हाळ्याचा त्रास होऊन सनस्ट्रोक किंवा आपल्या शरीरामध्ये असे काही बदल होतात की ज्याच्यामुळे आपल्याला उष्णतेचे त्रास आणि पोटाच्या पचनसंस्थेचे त्रास होऊ शकतात. तर यासाठी आपण अशी काही काळजी घेऊ शकतो की ज्याच्यामुळे आपण नक्कीच आपल्या पचनसंस्थेची काळजी घेऊ शकतो. तर यामध्ये बरेच वेळा आपण काही अशा चुका करतो की ज्यामुळं आपल्याला असं वाटतं की शरीराचं तापमान कमी होईल, पण त्याच्या विरुद्ध गोष्टी घडतात. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपण फ्रीजमधील पाणी टाळलं पाहिजे, कारण जितकं तुम्ही फ्रीजमधील पाणी पिताल तेवढं शरीर उष्ण होईल. इनफॅक्ट त्याच्यामुळे तुम्हाला जॉईंट पेन किंवा शरीरामध्ये संधिवात, पचनाचे विकार, उष्णता वाढणे या गोष्टी होऊ शकतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्रीजचं पाणी न घेता आपण माठातलं म्हणजेच डेऱ्यातलं काळा किंवा लाल माठ आपण बघतो आजकाल बाहेर मिळतो, तर मातीचे भांडे असलेला माठ हा अतिशय औषधी असतो की ज्याच्यामुळे आपल्याला पाणी तर मिळतंच, पण त्याच्यामधले जे गुण असतात, ज्याच्यामध्ये जे मिनरल्स असतात ते आपल्या शरीरामध्ये पोहोचतात आणि प्राकृतिक पद्धतीने, नॅचरल पद्धतीने आपण आपल्या शरीराचं तापमान थंड ठेवू शकतो. त्याच पद्धतीने आपण कोको कोला, स्प्राईट किंवा सॉफ्ट ड्रिंक्स, बाहेरचे जे काही थंड पदार्थ, सॉफ्ट ड्रिंक्स असतात ते आपण बरेचदा घेतो की ज्याच्यामुळं आपल्याला असं, पण कार्बोनेटेड शुगरमुळे शरीरामध्ये आपल्या साखरही वाढते, उष्णता वाढते, त्यामुळे मधुमेह होण्याचे चान्सेस आणि पोट बिघडण्याचे चान्सेस वाढतात. त्याच्याऐवजी निसर्गाने आपल्याला खूप अशा गोष्टी दिलेल्या आहेत की ज्यामुळे उन्हाळ्यामध्ये खास करून त्या गोष्टी आपण निसर्गाप्रमाणे घेतल्या पाहिजेत. जसं उसाचा रस आहे, नारळाचं पाणी आहे, आवळ्याचं सरबत आहे, लिंबाचं सरबत आहे, नारळाची सोलकढी आहे. या अशा सगळ्या गोष्टींमुळं तुम्ही जर तुमच्या आहारामध्ये या सगळ्या गोष्टी घेतल्या तर नक्की तुमच्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही तुमच्या शरीराचं तापमानही चांगलं ठेवू शकता आणि तुम्ही हेल्दीही राहू शकता. तर कुठलेही सॉफ्ट ड्रिंक्स न घेता ह्या नॅचरल गोष्टी आपण घेतल्या गेल्या पाहिजेत. तसंच आपला आहार कसा असावा, तर जसं आपण म्हणतो की उन्हाळा आला की आपली तहान जशी वाढते तसंच जास्तीत जास्त लिक्विड आयटम म्हणजे पातळ पदार्थ आपण स्वतःहूनच आपलं शरीर डिमांड करतं की मला आता बरेच वेळा आपल्याला जेवण जात नाही, पण आपल्याला लिक्विड गोष्टी घ्याव्याशा वाटतात, काही सरबतं घ्यावीशी वाटतात किंवा पातळ पदार्थ घ्यावीशी वाटतात. तर याच्यामध्ये नक्कीच आपण ताक असेल किंवा दही असेल, आंबील असेल, अशा गोष्टींचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीने पातळ गोष्टींमध्ये आपण नारळाची सोलकढी आणि भात घेऊ शकतो, सार घेऊ शकतो कुठल्याही गोष्टींचा, पातळ खिचडी घेऊ शकतो जेवणामध्ये. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे आपण की बरेचदा आपल्याला चटपटीत खावंसं वाटतं, पण उन्हाळ्यामध्ये डीप फ्राईड गोष्टी म्हणजे तळलेल्या गोष्टी किंवा अति मसालेदार गोष्टी, खूप तिखट गोष्टी आपल्याला टाळायच्या की ज्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढते आणि अधिक प्रमाणामध्ये आपल्याला पुन्हा पाणी प्यावंसं वाटतं आणि ते अति पाणी पिल्यामुळे आपल्या पचनसंस्थेवर परिणाम होऊ शकतो. म्हणून जितक्या हलक्या गोष्टी, पातळ गोष्टी, प्रकृतीने थंड असलेल्या गोष्टी आपण जास्तीत जास्त घेतल्या पाहिजेत. तर यामध्ये बरेचदा आपण मऊ भाताची खिचडी असेल, नाचणीची भाकरी असेल, ज्वारीची भाकरी असेल किंवा नारळाची सोलकढी आणि भात असेल, उकडलेले बटाटे असतील, या गोष्टी आपण घेऊ. त्याच पद्धतीने सकाळी उठल्यानंतर शरीराला जर आपल्याला थंडावा द्यायचा असेल तर सब्जाचं पाणी, तुळशीच्या बियांचं पाणी, भिजवलेले काळे मनुके अथवा पिवळे मनुके या गोष्टींमुळं आपल्या शरीरामध्ये नॅचरल थंडावा येऊ शकतो आणि दिवसभर एनर्जेटिक वाटू शकतं. कारण बरेचदा काय होतं की आपलं शरीर खूप ड्रेन झालेलं असतं आणि त्यामुळे आपल्याला खूप लवकर थकवा येतो. हा थकवा आपल्याला कमी जर करायचा असेल तर आपण काळा मनुका किंवा लाल मनुका, सब्जाचं पाणी या सकाळी सकाळी गोष्टी घेतल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे भिजवलेले 2 अंजीर जर आपण सकाळी उठल्या उठल्या घेतले तरीसुद्धा आपल्या शरीरामध्ये थंडावाही नॅचरलपणे येऊ शकतो आणि एनर्जी लेवल आपली चांगली वाढू शकते. तर नक्की या गोष्टींचा वापर आपण केला पाहिजे. तसंच जेवणाच्या आधी आपण कच्च्या भाज्यांचा वापर केला पाहिजे, ज्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण जास्त असतं. तर या पाण्याचं प्रमाण जास्त असणाऱ्या गोष्टी काकडी आहे, दुधी भोपळा आहे, तोंडली आहे, शेवग्याचं सूप आहे किंवा आपण पालकचं सूप घेऊ शकतो, बीट आहे, गाजर आहे, कोबी आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये नॅचरल टेम्परेचर आणि भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला फायबर्स देतात. या फायबर्समुळं पाण्याचं प्रमाण योग्य प्रमाणात राहतं आणि आपलं पचन पण चांगलं होतं. त्यामुळं रसदार फळं, रसदार भाज्या ज्या आपल्याला अगदी सीझनप्रमाणे, ऋतूप्रमाणे निसर्गाने दिलेल्या आहेत, त्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजेत. आणि बाहेरचे ड्रिंक्स किंवा पॅकेज फूड जितकं आपण टाळू तितकं आपल्या शरीरामध्ये उष्णता कमी राहील. तसंच बाहेर गेल्यानंतर आपण टोपी किंवा स्कार्फचा वापर केला पाहिजेत आणि आपल्या बॉटलमध्ये काही मनुके, पुदिन्याची पानं, थोडंसं आवळा रस आणि सब्जा हे आपण मातीच्या बॉटलमध्ये किंवा स्टीलच्या बॉटलमध्ये आपण ऑफिसला जात असताल, शाळेमध्ये मुलं जात असतील किंवा आपण घरीसुद्धा असू तरीसुद्धा आपण हे पाणी दर 2-2 तासाला थोडं थोडं पिलं पाहिजे की जेणेकरून आपलं शरीर हायड्रेट राहील, आपल्याला डिहायड्रेशन होणार नाही, जेणेकरून आपल्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होणार नाही, याची काळजी आपण नक्कीच घेतली पाहिजे. तसंच आज तुम्हाला मी अशी पण नवीन एक टिप्स देणार की आपण आपल्या त्वचेची पण काळजी याच्यासोबत, कारण बरेचदा बाहेर जाताना आपण डायरेक्ट ऊन भरपूर लागल्यामुळे आपल्या त्वचेवर टॅन होतं, म्हणजे काळी पडते त्वचा. तर त्याच्यासाठी पिगमेंटेशन कमी व्हावं किंवा त्वचा टॅन होणं टाळायचं असेल तर घरातून बाहेर पडण्याच्या आधी कोरफडीचा गर आपण चेहऱ्याला लावला पाहिजे की ज्याच्यामुळं आपलं टॅनिंग आपल्याला प्रोटेक्शन होऊ शकतं. त्याच पद्धतीने घरी आल्यानंतर काकडीचा रस, कच्च्या बटाट्याचा रस हा मुलतानी मातीमध्ये ॲड करून आपण लावू शकतो. दररोज साबण वापरण्यापेक्षा तांदळाचं पीठ आणि दूध ही वापरू शकतो किंवा ज्यांची स्किन अतिशय ऑइली असेल त्यांनी रोज वॉटर म्हणजे गुलाब पाणी आणि तांदळाचं पीठ हेही आपण रोज वापरू शकतो. तर या टिप्स तुम्हाला खूप हेल्प करतील तुमची स्किनलासुद्धा रोज प्रोटेक्ट करण्यासाठी. बरेचदा स्किनमध्ये रॅशेस येतात, ॲलर्जीज होतात ह्या उन्हामुळे, तर ते टाळायचं असेल तर आमसुलाचं पाणी रोज तुम्ही पिलं गेलं पाहिजे शरीरामध्ये, की ज्याच्यामुळे ॲलर्जी तुमची कमी होईल आणि शरीरामध्ये सुद्धा जे रेडनेस आहे, पॅचेस आहेत ते कमी होतात. उन्हाळ्यात येणारे खाज येत असते बरेचदा उन्हाळ्यात, घामोळ्या येतात, या घामोळ्यासाठी सुद्धा तुम्ही मुलतानी मिट्टी, त्याच्यानंतर रोज वॉटर आणि नीम म्हणजे कडुलिंबाच्या पानांचा रस एकत्र करून जर आंघोळीच्या वेळी वापरला तर अँटीबॅक्टेरियल गुण तुम्हाला मिळतील आणि घामोळ्यांपासून तुमची सुटका होईल. तर नक्कीच ह्या सगळ्या टिप्स तुमचा उन्हाळा सुसह्य करतील आणि या उन्हाळ्यामध्ये खूप काही गोष्टी तुम्हाला नवीन शिकायला मिळतील आणि हा उन्हाळा नक्की तुमचा चांगला जाईल असं मी तुम्हाला आश्वासन देते. धन्यवाद. उन्हाळा आणि उन्हाळ्यापासून केली जाणारी उपाययोजना याबद्दल बरीचशी माहिती आणि टिप्स बघितल्या. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजूनही काही उन्हाळ्याचे आजार किंवा त्याबद्दल कुठली उपाययोजना केली पाहिजे, आपला एक पर्सनल स्वतःचा डाएट काय असावा आपल्या आजाराप्रमाणे, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या सेवेमध्ये आपण विजापूर रोडमध्ये इंदिरानगरमध्ये आपलं एक नॅचरोपॅथी अँड न्यूट्रिशनचं क्लिनिक आपण सुरू केलं आहे आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी. तसंच भवानी पेठमध्ये सुद्धा आपलं एक क्लिनिक आहे, जिथे आपण आपली स्वतःची पर्सनल डाएट प्लॅन किंवा आपली उपाययोजना आजाराबद्दलची कशी असावी हे पर्सनल कन्सल्टेशन घेऊनही मला भेटू शकता. तर नक्कीच खाली मी आपला नंबर शेअर करते की ज्याच्यामुळे तुम्हाला कन्सल्टेशनसाठी येता येईल आणि नक्कीच स्वतःच्या कुठल्याही आजाराबद्दल त्याची उपाययोजना आणि ट्रीटमेंटबद्दल बऱ्याचशा गोष्टी जाणून घेता येईल. धन्यवाद.